नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचे स्वागत करते. आज आपण गरमागरम तिखटातल्या चकुल्या बनवूया. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला तर संध्याकाळच्या जेवणाला तुम्ही असं बनवू शकताय, अगदीच सोप्या पद्धतीनं. इथं मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि दोन चपातीची कणिक मळून घेतलेली आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथं खोबऱ्याचं मी वाटण करून घेतलं, खोबरं, कोथिंबीर, लसूण, जिरं घालून लाल तिखट घेतलं, मीठ घेतलं, गूळ घेतलाय. आपण चिंच पण घेणार आता. खोबऱ्याचं वाटण करून आम्ही नेहमी ठेवतो आमच्याकडे सोलापूर भागात सगळीकडं. खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं ना सगळ्या भाजीत टाकायला येते आणि सहज आठ दिवस टिकते मीठ घालून ठेवलं तर आपण फ्रीजमध्ये. कडे ठेवल्या गॅसवर. आता कडेमध्ये दोन चमचे तेल घालूया, मोहरी घालूया एक चमचा, जिरं घालूया एक चमचा, एक पाच सात पान आपण कढीपत्त्याची घालणार आता. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. कढीपत्ता घालूया आता. खोबरं कोथिंबीरचं वाटण घालूया ती. हे वाटण सगळ्या भाजीत आम्ही टाकत असतो, टेस्टी भारी लागते बघा. आयत्या वेळेला आपल्याला हे वाटण ठेवलं तर भाज्या करायला सोपं जातं. आज आपण तिखटातल्या चकोल्या बनवतो. खरंच तोंडाला चव आणणारी ही चकोल्या होणार आहे त्या. पाव चमचा हळद घातले आणि आपण आता ते एक चमचा मसाला मीठ घातले. सर्व मसाले तेलात परतून घेऊया आपण. आता डाळ शिजवलेली आपण ओतूया त्यामध्ये, फोडणीला देऊया. परत एक तांब्या पाणी आपण ओतणार आहे. पातळ करायचे आपल्याला, दाटसर जास्त नाही ते बनवायच्या. धना पावडर टाकू एक चमचा. जिरं तर पहिले मी वाटून घेतलं होतं म्हणून नाही घातले जिरा पावडर. मिक्स करून घेऊया. गूळ घालूया आपण, एक बारीक गुळाचा खडा टाकलाय मी. चिंच घालूया. चिंचेच्या ह्यातमध्ये चिंचूक आहे म्हणून नंतर आपण काढणार आहे. आता आपण लाटून घेऊया. अगदी चपात्याला मळते तशीच कणिक मळलेली, थोडीशी घट्ट मळायची. आता सुकं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. ही चपाती मोठी बनवणार आहे आपण, दोन जण सहज पुरणार आहे चकुल्या. तुमच्याकडे जास्त असतील फॅमिली तर तुम्ही जास्त मोठी कणिक जास्त मळा आणि जास्त बनवा.
अशी लाटून घ्यायची, पातळ पळपोट भरून लाटून घ्यायची. ही चकोल्या खाल्ल्या तर कोणतीच म्हणजे भाजी चपाती खायची पण गरज नाही, हेनच पोट भरते बघा. बदलत्या वातावरणात आपण काहीतरी नवीन बनवून खावे. सगळीकडे असं लाटून घ्यायची व्यवस्थित, पातळ लाटायची, जाड ठेवायची नाही, मग शिजायला हे होतं आणि शिजल्यानंतर ती जाड बनतं, म्हणून पातळ लाटून घ्यायची. अशा पद्धतीने लाटून घेतले बघा. आता आपण कापून घेऊया, छोटं छोटं तुकडं आपण करणार आहे ह्याचं. अशा पद्धतीने आपण चौकोनी तुकडं करून घ्यायचा, भाग करून घ्यायचा. याला तर बोलतात चकोल्या. तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे सर्व आपण कापलेलं काढून घेऊया. तर गॅसवर आपण डाळीला फोडणी देऊन ठेवली होती, तर उकळी येते त्याला. उकळी आल्यावरच आपण टाकणार आहे. आता चांगली उकळी आली बघा. उकळी आल्यावर टाकायचं म्हणजे एका एक चिटकणार नाही अजिबात, म्हणून उकळी आल्यावरच टाकायचं. उकळी यायच्या आधी नाही घालायचं, नाही तर ते सगळी कणिक अशी चिटकून बसेल एकाला एक. आता बघा सुट्ट्या सुट्ट्या होते त्या. गॅस फास्ट करायचा. आता एक एक सोडून घेऊया आपण. आंबट गोड पण चव आहे ह्याच्यात, तिखट पण आहे, म्हणून खूपच मस्त लागणार आहे त्या. आता सगळी एक चपातीच आपण घालून घेतली आणि उकळी आणून घ्यायची. मिक्स करून घेऊयात हलवून एक बार. बघा कशा सुट्ट्या सुट्ट्या झाल्या त्यांना, अजिबात एकाला एक चिटकत नाही त्या. आता मी दुसरी चपाती लाटून घेतली होती, त्याचं पण असं छोटं छोटं तुकडं बनवून घेतलं तर म्हणजे कट करून घेतल्यात. आता ती घाले, ही तवर चांगलं शिजलंय उकळी आल्यामुळं. आता ही त्या तशाच पद्धतीने आपण एक सोडून घेऊया. तुम्ही वरणातल्या पण बनवू शकताय, खूप टेस्ट लागते त्या वरणातले पण. पण आज जरा झणझणीत तिखट असं चमचमीत खाऊसं वाटलं म्हणून बनवल्या आणि तुमच्या संग पण शेअर केल्या.
अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आणि गॅस फास्ट ठेवायचा. उकळी येते, अजिबात चिटकत नाही ते बघा. रशातल्या चकोल्या काहीच मेहनत लागत नाही, हा ह्या घरातल्या साहित्यात होते. आता चिंचनंतर आपण काढून घेणार आहे, त्याच्यामध्ये चिंचूक आहे. एक पाच मिनिट आपण शिजू द्यायचं. पाच मिनिटानंतर आपण गॅस बंद करणार आहे. अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे चिटकणार नाही कडेला. आता चिंचूक आपण काढून घेतलाय, वरून थोडी कोथिंबीर घालूया. बघा कशा सुट्ट्या सुट्ट्या झाल्या त्या. तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपल्या चकोल्या शिजल्या त्या बघितल्या तर शिजल्या त्या चकोल्या. गॅस बंद करून घेणार आहे. आता गॅस बंद करून घेतलाय मी. आता ताटात आपण वाढून घेऊया. ह्या चकोल्या अजिबात चमच्यानं खाया येत नाही, हातानंच खायला लागणार आहे त्या. आमच्याकडं असं हातानंच खातात हे चकोल्या, चमच्यानं नाही खात, चमच्यामध्ये येतच नाही. आता गरम गरम ह्या चकोल्या खायला अगदीच टेस्टी लागते त्या. तुपाची अशी धार घालून घ्यायची चमच्यानं, खूप टेस्टी लागते त्या. बघा तुम्हाला दाखवते, चमच्यामध्ये येत नाही त्या अजिबात. धन्यवाद, बाय बाय.